हे बघा, कोणताही पक्ष जो असतो तो सभासद नोंदणीवरच या त्या पक्षाची वाढ होत असते आणि त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा हे सभासद नोंदणीचं अभियान महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या या ठिकाणी सुरू आहे. जे आदेश शिंदे साहेबांनी आम्हाला पाठवले आहे त्याच्या आधारावर ही बैठक होती. ज्या ज्या ठिकाणी आमची सभासद नोंदणी कमी आहे तिथे आम्ही कडक सूचना दिलेल्या आहे आणि लवकरात लवकर सभासद नोंदणी करावी अशी अपेक्षा मग आमच्याकडनं आमच्याकडनं जी शिंदे साहेबांची आहे ती पूर्ण करण्याकरता ही बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे.
आनंद गोयल यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकलाय.
मला त्याच्यातलं काही माहीत नाही, पण असे बरेच रामराम ठोकणारे आहे, कारण की तिकडे राम राहिला नाही म्हणून ते रामराम ठोकताय.
भाऊ, काल मंत्री गिरीश महाजन यांनी बोललेलं आहे की भुजबळ जे आहे हे ते- महाराष्ट्राचे तीस तिसरे उपमुख्यमंत्री होऊ शकतात. कुठेतरी ख- महाजनांची नाराजी जाणवले जातात का?
नाही, ऑलरेडी भुजबळ साहेब पुढे पहिले पण उपमुख्यमंत्री राहिलेले आहे, ते काय आजच मुख्य म्हटले असं नाही आहे. मागच्या काळात त्यांनी उपमुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे आणि माणूस काही होऊ शकतो, शेवटी पक्षाने जबाबदारी टाकली तर कोणीही माणूस काही होऊ शकतो.
पण मात्र बघायला गेलं तर पालकमंत्र्यांचा हवा नाशिकचा अद्यापही कसा कायम आहे. सरकार बसलेली अद्यापही पालकमंत्री होत नाही आहे.
मी नेहमी आपल्याला सांगतो, हा माझ्या अखत्यारीतली बाब नाही आहे, ही पक्षाच्या वरच्या ज्येष्ठ नेत्यांची बाब आहे, ते जे ठरवतील ते होईल,
पण मात्र कधीपर्यंत हा तिढा सॉल्व्ह होणार आहे? काही आपण एक वरिष्ठ नेते आहे.
मला सांगता येणार नाही, सांगता येणार नाही.
भाऊ, दोन्ही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील. आज पुन्हा संजय राऊत यांनी वक्तव्य केलं आहे की लवकरच या ठिकाणी एकत्र येण्याचे संकेत आहे.
मी तर हो सांगितलं ना, यावं असे आमचीही शुभेच्छा आहे, पण राऊतांच्या बोलण्यावर किती लोकांचा विश्वास आहे हे मला माहीत नाही.
मग अशी चर्चा आहे की राऊत चालत नाहीये ठाकरे साहेबांना, राज ठाकरेंना, म्हणून ते.
ते कोणालाच चाललेलं नाही आहे, न चालणारं नाणं आहे ते. दत्तक पुत्र जसे असतात किंवा आयती प्रॉपर्टी ज्यांना भेटते तसं हे दत्तक पुत्र आहे.
भुजबळांनी सांगितलेलं आहे की मला अनेक पक्षांची ऑफर होता, मात्र मी एकच पक्ष धरून ठेवलेला होता, म्हणजे उद्धव ठाकरे गटाचाही होता व भाजपचीही होती त्यांना.
ते भुजबळ साहेबांचा तो त्यांचा व्यक्तिगत.